पुण्यातील बोपोडी परिसरातील जमीन घोटाळा प्रकरणी तब्बल 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या यादीत तहसीलदार सूर्यकांत येवले, दिग्विजय पाटील, जमीन विक्रेती शीतल तेजवानी तसंच बांधकाम व्यावसायिक हेमंत गावडे यांचा समावेश आहे. गावडे यांच्या विजन प्रॉपर्टीज आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या मीडिया कंपनी या संस्थांवर राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या सुमारे 5.5 हेक्टर जागेवर अनधिकृत ताबा मिळवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलाय. विशेष म्हणजे हेच हेमंत गावंडे ते व्यक्ती आहेत ज्यांनी यापूर्वी एकनाथ खडसेंच्या भोसरी जमीन प्रकरणात व्हिसल ब्लोअरची भूमिका बजावली होती. त्या खुलाशामुळे त्यावेळी खडसेंना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. आता या प्रकरणानंतर एकनाथ खडसेंनी पत्रकार परिषद घेऊन हेमंत गावंडेंवर गंभीर आरोप केलेत. खडसे म्हणालेत की येवले नावाच्या तहसीलदारानं ही जमीन त्यांची असल्याचं दाखवून आपल्या पदाचा गैरवापर केलाय. मालक आणि कब्जेदार म्हणून हेमंत गावंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही लावून घेतली आहे. सगळे बेकायदेशीररित्या केले गेलंय. दिग्विजय पाटील, अमरसिंह पाटील यांचंही नाव यात आहे. पवार यांच्या अमेडिया कंपनीमध्येही त्यांचं नाव समोर आलंय. 2 महिन्यापूर्वीच येवले या तहसीलदाराला निलंबित केलं असतं तर आता हे व्यवहार झाले नसते. शीतल तेजवानी आणि हेमंत गावंडे हे क्रिमिनल आहेत. त्यांच्या पाठीशी कोणीतरी असल्यानं या तहसीलदारावर आतापर्यंत कारवाई झाली नाही, असा आरोप एकनाथ खडसेंनी केलाय.